यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार व पुसद मतदारसंघाचे आमदार यांची पूरग्रस्तांना भेट. संकटकाळी शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, पूरपीडितासाठी मी वचनबद्ध, मंत्री इंद्रनील नाईक. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. Pusad नुकत्याच महाराष्ट्रासह विदर्भात झालेल्या ढगफुटी सदृश अतिवृष्टीमुळे धरणे व नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. पुसद तालुक्यातील सर्वदूर या पावसाचे हजेरी लावल्यामुळे तालुक्यातील ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्पाचे इसापूर धरण ह्या वर्षी 100% भरल्यामुळे धरणाचे 13 दरवाजे 1.5-2 मीटरने उघडून नदीपात्रात पाणी सोडण्यात आले होते. त्यामुळे शेंबाळपिपरी जिल्हा परिषद सर्कलमधील मोजे देवगव्हाण, इसापूर, जगापूर, गौळ, शेंबाळपिपरी, कोल्हा, दगडधानोरा या नदीलगतच्या गावांना पूरपरिस्थिती निर्माण होऊन गावातील शेकडो हेक्टर जमिनीवरील पीक पाण्यात सडून गेले होते. तर बऱ्याच ठिकाणी गावात पाणी घुसल्यामुळे घरांची पडझड झाली होती. त्यामुळे यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख व पुसद विधानसभेचे लोकप्रिय आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे मंत्री इंद्रनील नाईक यांनी आज पूरग्रस्त भागाची पाहणी केली. तेव्हा सर्कलमधील नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. त्यावेळी इसापूर, देवगव्हाण, जगापूर, कोल्हागौळ इत्यादी गावातील पूरग्रस्त कुटुंबांच्या भेटी घेऊन समस्या ऐकून घेतल्या. शेतीस्तर दुरुस्ती, सहानुग्रह निधी, शुद्ध पाणी, आरोग्यविषयी मदतीकरिता व शेतीचे पंचनामे करून त्वरित अहवाल व सादर करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. त्यावेळी शेतकऱ्यांनी अशावेळी खचून जाऊ नये, शासन आपल्या पाठीशी असून आपल्याला योग्य मदत करण्यात मी वचनबद्ध आहो, असे आश्वासन केले. त्यावेळी तहसीलदार श्री महादेव जोरवर, तालुका कृषी अधिकारी श्री मुकाडे साहेब, पुसद पंचायत समितीचे संजय राठोड साहेब, शेंबाळपिपरीचे मंडळाधिकारी गोपाल भोरेसह ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यकसह दौऱ्यामध्ये माननीय इंद्रनील नाईक भाऊ नाईकांचे निष्ठावंत माननीय ओम भाऊ धूत, संग्राम देशमुख, अशोकराव देशमुख, उस्मान डांगे, बापूराव कांबळे, रवींद्र महले, विलास वानखडे, प्रकाशदादा चव्हाण, राजेश वावळे, प्रदीप देशमुख, मने सरपंच गुलाबराव वावळे, मुझफ्फर जैनुलभाई सिद्दीकी, विलासराव इंगाळे, रामकृष्ण चंदेल, सुनील वाहुळे, गौतम थोरात, पंडित चंदेल, देवीदास कांबळे, DK Vasantrao Deshmukh Patil, Premrao Deshmukh, Vishal Kamble, Venkatesh Chandel, Bhaskar Thorat, Bhagwan Jadhav, Sanjay Jogdande, Akshay Deshmukh, Amol Kale इत्यादी कार्यकर्ते हजर होते.
एवढे सर्वे झाले नवीन, त्याचे मंजुरात करून देतो. तलाव भरला इकडे काय त्या नाल्यातून पाणी जाते आणि प्रचंड नुकसान आपल्या शेतकरी मंडळीचं होते. मागच्या वर्षी झालं, या वर्षी झालं आणि हे शेतातून पाणी जाते. सर्व पराठी एवढी चांगली सर्व खराब होऊन गेलेली आहे. मागच्याही वर्षी झाले, याही वर्षी झाले. ते खोलीकरण जरा जास्त करावं लागते आणि काही सिमेंटचं एक बांध टाकावं लागते. पण ते त्या लोकांना काय वारंवार वारंवार ते त्रास होऊन राहिला ना ते. तुम्ही स्वतः या आणि स्वतः सर्वे करून हे करा जरा आणि मग काय अडचण असेल सांगा आम्हाला.
केलेली शेती
तर आता आम्ही
आणि जास्तीत जास्त नुकसान शेती बाकीच्या गावापेक्षा जास्त झालं जगापूर.
हो, जगापूरला. हे घराचं सर.
ज्या घरात पाणी गेलं त्यांचे केले.